काल सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्येचे भयंकर फोटो सर्व सोशल मीडियावरती व्हायरल झाले आणि यानंतर मात्र महाराष्ट्रातील वातावरण चांगलंच पेटलं. त्यामुळं सर्वात अगोदर मुख्यमंत्र्यांनी धनंजय मुंडेचा राजीनामा घेतला, कारण की संतोष देशमुख हत्येचा मास्टरमाइंड वाल्मिक कराड हा धनंजय मुंडेच्या अतिशय जवळचा आहे. त्यामुळे तात्काळ मुख्यमंत्र्यांनी राजीनामा घेतला. पण सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे मुख्यमंत्र्याकडे 2 महिन्या अगोदरच हे सर्व फोटो आले होते, तरी देखील राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस गेल्या 2 महिन्यापासून गप्प होते, कारण की ते राज्याचे मुख्यमंत्री तसंच गृहमंत्री आहे. पोलीस खातं त्यांच्याकडे आहे, त्यामुळं सर्व अपडेट त्यांच्याकडे येतात. आणि हे संतोष देशमुखांच्या हत्येचे फोटो मुख्यमंत्र्याकडे 2 महिने अगोदर आले होते, पण त्यांनी कोणतीही कारवाई केली नाही. पण हे फोटो सोशल मीडियावरती व्हायरल झाल्यानंतर मात्र महाराष्ट्रामधील सर्वच जिल्ह्यामध्ये चांगलंच वातावरण पेटलंय. धनंजय मुंडेला सह आरोपी करा, त्यांच्यावरती 302चा गुन्हा दाखल करा आणि तात्काळ अटक करा, अशा मागण्या होऊ लागल्यात.
धनंजय मुंडेची शेवटची आज डेडलाईन आहे. त्यानं जर स्वतः गुन्हा कबूल नाही केला तर मराठा समाज धनंजय मुंडेच्या घरात घुसल्याशिवाय राहणार नाही. ज्याप्रमाणे संतोष देशमुखची त्यांनी हत्या केली आहे, त्याचप्रमाणे धनंजय मुंडेला त्याचा धडा शिकवल्याशिवाय मराठा समाज गपचूप बसणार नाही.
आणि त्यावेळेस त्यांनी संवेदनशीलाची भाषा वापरून राजीनामा दिलाय. माझा प्रश्न असा आहे की 3 महिने झाला हा व्हिडिओ सरकारवर गृहमंत्र्याकडे होता, त्यावेळेस त्यांनी हा व्हिडिओ पाहिल्यावर त्यांच्या संवेदना कुठं गेल्या होत्या? हा झालेला माणूस आहे, खंडणीखोर माणसाला मंत्री करणं हे पहिली चूक अजित पवार यांची आहे, मुख्यमंत्र्यांची आहे आणि इतका दिवस ठेवलंय. बाकी जर पाहिलं तर हे सगळं महाराष्ट्रातलं वातावरण बिघडवण्याचं काम या धनंजय मुंडेंनी केलेलं आहे. ओबीसी मराठा आंदोलन पेटवण्याचं काम महाराष्ट्रात फक्त परळीतूनच झालेलं आहे ना. हा धनंजय मुंडेचा पाळीव कुत्रा आहे हे सगळ्यांना माहित आहे. तो खंडणी गोळा करतो, पण कोणासाठी गोळा करतो हे फक्त मग मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री जर सोडलं तर महाराष्ट्रातल्या लहानात लहान लेकरापासून म्हाताऱ्यापर्यंत बाया पोरीसहित सगळ्यांना माहित आहे की वाल्मिकांना खंडणी कोणामुळे गोळा करतो, तर ती धनंजय मुंडेमुळे गोळा करतो. आणि
मुंडेचा पाळीव कुत्रा आहे आणि ही खंडणी धनंजय मुंडेच्या इलेक्शनसाठी गोळा केलेली आहे. त्यामुळं या प्रकरणात मुख्य आरोपी धनंजय मुंडे झाला पाहिजे. राजीनाम्यावर आम्ही शांत बसणार नाही. 3 महिने संविधान कुठे गेले होते?
शिवाजी छत्रपती शिवाजी महाराज चौकात निदर्शने केलेले आहेत, हे प्रतिकात्मक होते, कारण आज धनंजय मुंडेंनी राजीनामा दिला, त्यांना लक्षात आलेलं आहे की पूर्ण महाराष्ट्र रस्त्यावर उतरतोय आणि त्यावेळेस त्यांनी संवेदनशीलाची भाषा वापरून राजीनामा दिलाय. माझा प्रश्न असा आहे की 3 महिने झाला हा व्हिडिओ सरकारवर गृहमंत्र्याकडे होता, त्यावेळेस त्यांनी हा व्हिडिओ पाहिल्यावर त्यांच्या संवेदना कुठं गेल्या होत्या? 3 महिने ते का थांबले, हा माझा प्रश्न आहे गृहमंत्र्यांना. आज समाज पूर्ण महाराष्ट्रातला लोकांच्या भावना भडकल्यावर राजीनामा घेतो. मुळात जर पाहिलं तुम्ही तर धनंजय मुंडे हा या खंडणीतून मोठा झालेला माणूस आहे. खंडणीखोर माणसाला मंत्री करणं हे पहिली चूक अजित पवार यांची आहे, मुख्यमंत्र्यांची आहे आणि इतका दिवस ठेवलंय. बाकी जर पाहिलं तर हे सगळं महाराष्ट्रातलं वातावरण बिघडवण्याचं काम या धनंजय मुंडेंनी केलेलं आहे. ओबीसी मराठा आंदोलन पेटवण्याचं काम महाराष्ट्रात फक्त परळीतूनच झालेलं आहे.
आजची आमची मागणी असं आहे की हा जो मूळ गुन्हा झालेला आहे याचा मूळ सूत्रधार हा Dhananjay Munde आहेत आणि त्यांच्यावर गुन्हा नोंद झाला पाहिजे. वाल्मिकांना हा धनंजय मुंडेचा पाळीव कुत्रा आहे हे सगळ्यांना माहित आहे. तो खंडणी गोळा करतो, पण कोणासाठी गोळा करतो हे फक्त मग मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री जर सोडलं तर महाराष्ट्रातल्या लहानात लहान लेकरापासून म्हाताऱ्यापर्यंत बाया पोरीसहित सगळ्यांना माहित आहे की वाल्मिकांना खंडणी कोणामुळे गोळा करतो, तर ते धनंजय मुंडेमुळे गोळा करतो. आणि परळीत इलेक्शन कसे झालेत हे जर तुम्ही पाहिलं तर तुम्हाला त्या खंडणीचं मूळ सापडेल. आमदारकीचा राजीनामा दिला पाहिजे आणि परळीत फक्त सरकार जर सोडलं तर सर्वसामान्य माणसाला विचारा, हे इलेक्शन हायजॅक केलेलं आहे, बोगस मतदानावर झालेलं आहे आणि पैशावर झालेला आहे आणि तोच पैसा खंडणीचा आहे आणि त्याच खंडणीतून हे गुन्हा झालेला आहे. त्याच्यामुळे मुख्य आरोपी हे Dhananjay Munde झाले पाहिजेत ही आमची मागणी आहे आणि त्यांना कठोरात कठोर शिक्षा झाली पाहिजे. सामान्यांना वेगळा न्याय आणि मंत्रिपदावर असणाऱ्या मोठ्या माणसाला वेगळा न्याय महाराष्ट्रात आम्ही खपवून घेणार नाही.
धनंजय मुंडेला मराठा समाज काही दाखवला जाईल. धनंजय मुंडेची शेवटची आज डेडलाईन आहे. त्यानं जर स्वतः गुन्हा कबूल नाही केला तर मराठा समाज धनंजय मुंडेच्या घरात घुसल्याशिवाय राहणार नाही. ज्याप्रमाणे संतोष देशमुखची त्यांनी हत्या केली आहे, त्याचप्रमाणे धनंजय मुंडेला त्याचा धडा शिकवल्याशिवाय मराठा समाज गप्प बसणार नाही.
धनंजय मुंडेवर गुन्हा दाखल.
मराठा, सर्वसामान्य मराठा.